एक टोपीवाला होता, तो ना रोज टोप्या विकायला जायचा.
हा.
एक दिवशी मोकार ऊन होतं, त्याला वाटलं आपण एका झाडाखाली सावलीत झोपायला जाऊ.
हा.
आणि मग झोपला का, वर माकड होते, त्याला माहितच नव्हतं.
हा.
आणि मग सगळ्या माकडांनी टोप्या घातल्या. मग तो उठला का, मग म्हणला, तो म्हणला, अरे माझ्या टोप्या कुठे गेल्या?
हा.
मग त्याने वरती पाहिलं का, मग ना त्याने तो म्हणला, या माकडाने माझ्या अख्ख्या टोप्या घातल्या, आता मी काय करू?
हा.
आणि त्याच्या डोक्यावरती टोपी होती का ती, आणि मग त्याला आयडिया सुचली.
हा.
आणि मग त्याने आपल्या डोक्यावरची टोपी खाली टाकली.
हा.
मग माकडांनी टाकले, त्यांनी पटापटा टोप्या गोळा केल्या आणि निघून गेला. संपली.
हा काय? आणि ते टोप्या कोण नेल्या? माकडांनी नेल्या का?
नाही, त्या माणसाने.
मग? मग माकडांना काय दिलं त्याने?
काहीच नाही.
काहीच नाही का? मग तर भारी झालं. आणि तुम्ही शाळेला कोणत्या शाळेत जाता तुम्ही?
गोजवाडी वाडी.
हां, तुमचं पूर्ण नाव सांगा बरं, काय आहे?
हा, रुद्र केतन वालुंज.
हां, कितवीला आहे शाळेला?
बालवाडीत
हां, तुम्ही आता जी गोष्ट सांगितली ना, एकदम मस्त होती.
हां.
अजून तुम्हाला काय येतं का? गाणे वगैरे म्हणता येतात का? गाणे वगैरे म्हणा की मग असलं एखादं गाणं तर.
लाकूड तोडे.
हां, म्हण म्हण म्हणा मग.
एक लाकूड तोडा होता, रोज तो लाकडं तोडायला जायचा.
हां.
आणि मग तो इकून त्याचं खायचा, मग इकून पैसे घेऊन आणि मग रोज जायचा.
हां.
एक दिवशी मोठं झाड होतं आणि मग त्याला वाटलं आपलं मोकळ लाकडं असतील, मग आपण मोकार पैसे घेऊ.
हां. हां.
मग तो वरती चढला, एका फांदी बसला, त्याच्यातच अशी कुऱ्हाड खांदीत होता ना, आणि कुऱ्हाड अशी ती पाण्यात पडली तोडता तोडता, आणि त्याच्यातून एक कोणतरी आलं,
हम्म, हम्म. हां, देवी आली देवी.
देवी आली. आणि मग त्याची कुऱ्हाड ती सोन्याची घेऊन आली.
हां. हां.
तो म्हणला मग ती नाही माई कुऱ्हाड.
हां.
मग त्याने दुसरी आणली, मग त्यानं देवीनं दुसरी कुऱ्हाड आणली.
हां.
मग चांदीची आणली. तो मला ही नाही माई कुऱ्हाड. मग तिनं लाकडाची आणली.
हां.
मग ती म्हणली, तो म्हणला ही माई कुऱ्हाड आहे. मग तिनं काय तिनं काय तिनं बघितलं, मग लालची नाही म्हणून ना, म्हणून तिनं ना त्याला तिन्ही कुडाळ तिला संपला.
हां हां. हां, आणि गाणं म्हणता येतं? गाणं म्हणा ना गाणं.
ना ना नाही.
गाणं नाही येत काय? मग पाढा म्हणता येतो, पाढा म्हणा बरं.
4 पर्यंतच येतो.
म्हणा म्हणा, जेवढं तेवढं म्हणा.
बेट बे बे 2 4 बे 3 6 बे चौक 8 बे 5 10 बे 6 12 बे 8 16 बे 9 18 बे 10 20. 3 1 3, 3 2 7, 3 त्रिक 9, 3 चौक नाही, 3 3 त्रिक 9 नाही, 3 3 त्रिक 12, 3 5 15, 3 6 16, 3 5
हां, येतं येतं येतं, बरोबर आहे बरोबर आहे.
3 5 15,
हां, बरोबर आहे बरोबर आहे.
3 6
18.
18, 3 5 15.
हम्म.
हा परत परत.
येतं येतं.
हा 3 6 3 6, हा 3 6 किती आला आता?
18.
3 6 3 6 3 6 3 6 16, 3 6 3 9 ना, 3 9 27.
हां हां. हां. हां.
हा काय 3 9 27,
हां. हां. 9 त्रिक 27.
9 3 27.
हम्म.
नाही, 3 दशक नाही,
3 10 30.
हा 3 10 ते
हा, येतं येतं येतं, येईन येईन येईन. अजून काय येतं तुम्हाला?
पाडेच.
हा काय? आणि शाळा आज किती वाजता आहे?
4 10. हा 10ला
शाळा किती वाजता आहे आज? 10 वाजता आहे काय? मग शाळेत नाही जायचं काय आज?
जायचे, पप्पा त्यांचं उरकत आहे.
हां हां हां. मग आता काय करू आपण, उद्या तुम्ही ना गोष्ट पाठ करून ठेवा आणि पाढा पाठ करून ठेवा. उद्या परत तुमची मुलाखत घेऊ आपण.
आणि मग किती मोबाईल येते?
मग हे तुमच्या आता ते लोक बघणार महाराष्ट्रातली सगळी. मग तुम्हाला त्यांना सांगतो का तुम्हाला मोबाईल घ्यायचा ना?
हा.
हां, मग मी काय म्हणेन का ह्या,
मोबाईल तुम्ही देणार का?
हा मग ते त्यांना ते पैसे घेऊन आपण म्हणून का यांना मोबाईलसाठी पैसे पाठवा महाराष्ट्रातल्या लोकांना सांगतो. तुमचा गुगल पे फोनपे अकाउंट नंबर द्या मोबाईलवरती.
मला नाही माहिती ते.
तुमचं बँकेत खातं खोलावं लागेल ना मग आधी.
मला नाही माहिती ते.
आता मग पैसे कसं काय येणार मग तुमच्या खात्यावर येणार पैसे डायरेक्ट.
मला नाही माहिती ते.
मग खातं खोलू आपण बँकेत तुमचं.
पप्पाला विचारून, पप्पाला विचारून मग.
हां, चालेल चालेल. मग एक काम करा ना, तुम्ही सांगा म्हणावा म्हणावा मला, म्हणावा मला सगळे मिळून पैसे पाठवा.
सगळे मला पैसे पाठवा,
मोठ्याने सांगा की.
सगळे मिळून मला पैसे पाठवा
कशासाठी पैसे लागतात तुम्हाला?
मोबाईलासाठी.
मोबाईल घ्यायसाठी ना? बरं बरं बरं, चालेल. किती पैसे लागतात?
10 लाख रुपये.
10 लाख एवढा मोठा मोबाईल घ्यायचा होय?
हा.
बरं बरं, चालेल. आणि कॉम्प्युटर घ्यायचं काय?
कॉम्प्युटर. हा.
बरं बरं बरं, सांगतो मी मग. म्हणून यांना मोबाईल घेण्यासाठी पैसे पाठवा.
हा.
मग तुम्ही आता बँकेत खातं खोलून घ्या आणि तुमचा खात्याचा नंबर टाका.
मला नाही माहिती ते पप्पा कोण.
हा, पप्पाला सांगा की मग.
हा.
चालेल. चालेल.
ते सांगा.
मग आता करायचं पण.
हा.
नमस्कार करा एकदा मग.
नमस्कार.
हां.
<laughs>